गुड मॉर्निंग, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला उपवासाची बटाटा आणि साबुदाण्याची चकली कशी बनवली मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप छान रेसिपी असते ही. म्हणजे माझ्या चकल्या तरी खूप छान खुसखुशीत होतात. बऱ्याच बायका म्हणतात की आमच्या चकल्या कडक होता किंवा तिखट होता किंवा तेलात टाकल्यावर ठसका होतो. तर माझी पद्धत बघा, माझ्या पद्धतीने जर तुम्ही चकल्या करून बघितल्या तर ठसकाही होत नाही आणि तिखट पण होत नाही आणि खूप छान खुसखुशीत तोंडात टाकताच लगेच कडकड म्हणजे असा आवाज येतो आणि छान म्हणजे कुरकुरीत अशा मस्त कुरकुरीत आवाज येतो. कडकड नाही, सॉरी, कुरकुरीत आवाज येतो. अशा मस्त खुसखुशीत ह्या चकल्या असणारे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बटाटा साबुदाण्याची चकली बनवायला. बटाटा साबुदाण्याची चकली करण्यासाठी मी इथं 1 किलो साबुदाणा स्वच्छ करून घेतला आहे. आता मी यात पाणी घालते. पहिलं खराब पाणी काढून टाकलं आणि मग नंतर परत स्वच्छ पाणी साबुदाण्यात घातलं. आता अर्धा तास मी हे पाणी तसंच राहू दे आणि मग नंतर पाणी काढून टाकल. साबुदाण्यात पाणी टाकून अर्धा तास झाला आहे. आता मी हे पाणी काढून टाकते आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवते. साबुदाण्यातलं पाणी काढून टाकलं आहे, मी थोडं पाणी शिल्लक ठेवलं आहे. आता मी असंच हे रात्रभर भिजू देते. रात्री साबुदाणा भिजत घातला होता 1 किलो, तो छान असा टम्म फुगला आहे मस्तपैकी. आता मी या 1 किलो साबुदाण्यासाठी इथे 2.5 किलो बटाटे घेतले. आता हे बटाटे मस्त मी स्वच्छ धुवून घेतले आणि मी हे कुकरला शिट्ट्या देऊन घेते. 3 शिट्ट्या घेतल्यानंतर बटाटे छान उकडले. तेजस मदत करतोय मला बटाटे सोलायला. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर तेजस बटाटे किसतो इथं.
तोंड पाहिजे दाखवते, नाक दाखवते, नाक कुठे?
भिजलेला साबुदाणा मी इथं कुकरमध्ये काढून घेतला आहे. इकडं तेजसचं बटाटे किसायचं आणि इकडं बटाटे सोलायचं काम चालू आहे. तर इथे मी या पातेल्यात 1 तांब्याभर पाणी टाकले आहे बघा. एक किलो साबुदाण्यासाठी 1 तांब्याभर पाणी मी इथं ह्या साबुदाणा भिजवलेल्या पातेल्यात टाकलं आहे गरम व्हायला. आता मी ह्या बाजारमधून आणलेल्या मिरच्या लवंगी लाल ह्या मी दळून घेते ह्या फराळाच्या चकल्यांना वापरण्यासाठी. आपली घरातली लाल मिरची असते ती नाही वापरायची, कारण तिला कसे आपले मसाल्याचे याचे त्याचे हात लागता, मग ते उपवासाला नाही चालत. त्यामुळे मी ह्या लाल मिरच्या दळून घेते आणि ह्या बटाट्याच्या चकल्यांना अजून ज्याला ज्याला वापरायचं त्याला मी वापरू शकत, दळून ठेवते.
हे पाणी उकळलं आहे. आता याच्यामध्ये हे बघा, ही मिरची टाकते मी, अंदाजेच टाकते. ही बाजारात आणलेली लाल मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. घरातील लाल मिरची नाही वापरली, एवढी टाकते मी. 2.5 किलो बटाटे आणि 1 किलो साबुदाणा आहे. मीठ टाकते अंदाजाने चवीपुरतं.
तर मी 2 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे मीठ टाकलं आहे एवढ्यासाठी.
हे पाणी उकळल्यानंतर मी याच्यात हा साबुदाणा टाकते.
पॅन्ट घाल तिकडे, पॅन्ट.
हे छान मिक्स करून दिलं मी आणि आता साबुदाणा शिजू देते बारीक गॅसवर. झाकण ठेवून. साबुदाणा थोडा शिजलाय, थोडा बाकी आहे, अजून थोडी वाफ द्यावी लागेल. थोडा वेळ गॅस मोठा केला होता, थोडा वेळ गॅस बारीक करते परत. आता याच्यात मी बटाटा टाकला आहे आणि गॅस बंद करून खाली घेतलं आहे हे. आता बटाटा नाही शिजवायचा, कारण बटाटा ऑलरेडी शिजवलेला असतो आपण. तर आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते मिश्रण. आता हे मिश्रण छान मी एकजीव केलं आहे बटाटा साबुदाण्याचं आणि आता मी हे या मशीनमध्ये भरते आणि गोल गोल चकल्या करते. या पद्धतीने गोल गोल चकल्या अशा छान घालून घ्यायच्या. हे बघा, छान कलर आला आहे आणि मीठ थोडं कमी वाटलं होतं मला, मीठ परत थोडं मीठ टाकून घेतलं तर चव पण छान झाली आहे. तर या सगळ्या चकल्या मी गोल गोल करून घेते या पद्धतीने.
तर या पद्धतीने मी चकल्या करते. काही ठिकाणी तुटल्या आहे थोड्या, पण बऱ्यापैकी व्यवस्थित आलं आहे. तर एक लक्षात ठेवायचं, फक्त साबुदाणा फक्त शिजवून घ्यायचा, बटाटा नाही शिजवायचा परत. आपण जर बटाटा शिजवला, बटाटा आणि साबुदाणा जर एकत्र शिजवला ना तर चकल्या खूप कडक होत्या. त्याच्यामुळे फक्त साबुदाणा शिजवून घ्यायचा. साबुदाणा शिजवून झाला का गॅस बंद करायचा आणि मग खाली घेऊन मग बटाटा मिक्स करायचा मी दाखवल्याप्रमाणे, कारण बटाटे आपण ऑलरेडी शिजवलेले असतातच ना कुकरला.
आणि इथे माझ्या सगळ्या चकल्या करून झाल्या आहे. हे बघा, मस्त छान गोल गोल करीत लाल लाल बुंद अशा छान चकल्या झाल्या आहे.
बस खाली.
2 दिवस कडक पापड्या उन्हात वाळल्या आहे. आता मी आणल्या आहे गोळा करून गच्चीवरून खाली. तर आता मी तुम्हाला ह्या पापड्या तळून दाखवते.
चला.
हे बघा कशी टम्म चकली फुलली.
चला. इकडं.
मी चकल्या तळत होते तर गिरिजाची मागे काहीतरी बडबड चालू होती तिच्या मम्मीबरोबर.
डिश आण इकडे. इकडे आण डिश दे.
त्यांचं चालू आहे काहीतरी दोघींचं.
डिश दे, डिश डिश डिश. एक पप्पी, एक पप्पी, एक एक. नाही नाही नाही.
बघा किती छान चकल्या फुलल्या आहे मस्त टम्म. तेव्हा तुम्ही पण या पद्धतीने चकल्या नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा चकल्या कशा झाल्या ते. Bye bye.